गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्र हो. मागील तासामध्ये आपण देशामध्ये मध्यवर्ती बँकेची आवश्यकता का असते त्याची तीन कारणे पाहिली. देशातील बँकांवर नियंत्रण ठेवण्यासाठी, देशातील चलनावर चलन पुरवठ्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी आणि देशातील किंमत पातळीवर नियंत्रण ठेवण्यासाठी देशामध्ये मध्यवर्ती बँकेची आवश्यकता असते. तसेच त्यानंतर आपण रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया ही सरकारची बँक म्हणून सरकारसाठी कोणकोणते कार्य करते याबाबत आपण माहिती घेतली. त्यामध्ये सरकारच्या वतीने मुद्रा स्वीकारणे, सरकारच्या वतीने देणे देऊन टाकणे, सरकारला जर काही कुणाचं देणं द्यायचं असेल तर सरकारच्या वतीने देणे देऊन टाकण्याचं कामसुद्धा रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया करते. तसेच सरकारच्या ठेवी सांभाळणे, सरकारकडं जो काही महसूल जमा होतो तर तो महसूल जर त्यांना त्या ठिकाणी ठेव म्हणून सांभाळायचा असेल तर तो निधी, तो महसूल रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया ठेव म्हणून त्या ठिकाणी सांभाळण्याचं कार्य करते. तसेच आपण रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया सरकारची बँक म्हणून सरकारसाठी आणखी कोणकोणते कार्य करते याबद्दल माहिती पाहत होतो. त्यामध्ये प्रश्न असा होता की आर बी आय सरकारची बँक म्हणून सरकारसाठी रिकामी जागा हे कार्य करते. अ आहे सरकारच्या वतीने कर्ज उभारणे, ब आहे परकीय चलन उपलब्ध करणे आणि क आहे आर्थिक धोरणाबाबत सल्ला देणे आणि ड आहे वरील सर्व. तर रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया सरकारला कर्जाची आवश्यकता असेल तर सरकारच्या वतीने कर्ज उभारण्याचं कार्यसुद्धा करते. त्यामुळे अ पर्याय बरोबर पर्याय आहे. ब पर्याय आहे परकीय चलन उपलब्ध करणे. आंतरराष्ट्रीय व्यवहार करण्यासाठी किंवा आयात निर्यात करण्यासाठी परकीय चलनाची आवश्यकता असते. मग परकीय चलन उपलब्ध करून देण्याचं काम रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया ही सरकारच्या वतीने करीत असते. त्यामुळे ब पर्यायसुद्धा योग्य पर्याय आहे, बरोबर आहे. क पर्याय आहे आर्थिक धोरणाबाबत सल्ला देणे. देशाच्या आर्थिक विकासासाठी जी आर्थिक धोरणे राबवली जातात कोणती धोरणे त्या ठिकाणी राबवावीत, कशा प्रकारे राबवावीत किंवा त्या आर्थिक धोरणासंबंधीचा जो काही डाटा असेल तो त्या ठिकाणी अभ्यास करून रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया ही सरकारला आर्थिक धोरणाबाबत सल्ला देण्याचं कार्यसुद्धा करते. त्यामुळे त्या ठिकाणी अ, ब आणि क ही तीनही पर्याय बरोबर असल्यामुळे, योग्य असल्यामुळे ड पर्यायवरील सर्व हा योग्य पर्याय आहे. तर या तासामध्ये आपण प्रश्न क्रमांक सेवन्टी थ्री पाहणार आहोत. त्र्याहत्तर, question number seventy three. R B I बँकांची बँक म्हणून रिकामी जागा हे कार्य करते. पहा, प्रश्न छोटा आहे. R B I, Reserve Bank of India, बँकांची बँक म्हणून रिकामी जागा हे कार्य करते. आता रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया बँकांची बँक म्हणून कोणतं कार्य करते ते आपल्याला ओळखायचं आहे. अ, बँकेने ठेवलेल्या ठेवींचे रक्षण करणे. व्यापारी बँकांना त्यांच्याकडे जमा होणाऱ्या ठेवीपैकी काही टक्के ठेवी ह्या रिझर्व्ह बँकेमध्ये ठेवाव्या लागतात. मग व्यापारी बँकांनी रिझर्व्ह बँकेकडे ज्या ठेवी ठेवलेल्या आहेत त्या ठेवीचं रक्षण करण्याचं कार्य हे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाला करावे लागते. बँकांची बँक म्हणून व्यापारी बँकांच्या ठेवीचं रक्षण करण्याचं कार्य हे मध्यवर्ती बँकेला किंवा रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाला करावं लागतं. अ पर्याय बरोबर आहे. ब पर्याय आहे संकट काळाचा सावकार म्हणून कार्य करणे. व्यापारी बँका देशामध्ये नफा मिळविण्यासाठी कार्य करतात. व्यापारी बँकांचा उद्देशच नफा मिळविणे हा असतो. मग अशा वेळेस त्या ठिकाणी कधीकधी व्यापारी बँका जास्त नफा मिळविण्याच्या उद्देशाने संकटात येऊ शकतात आणि अशा जर बँका संकटात आल्या आणि ठेवीदारांच्या ठेवी नागरिकांना असुरक्षित वाटू लागल्या तर बँकांवरील नागरिकांचा विश्वास उडायला लागतो, अविश्वास निर्माण होतो बँकांबद्दल आणि त्यामुळे संपूर्ण बँक व्यवसाय देशातला धोक्यामध्ये येऊ शकतो. मग अशा वेळी ज्या बँका अडचणीत येतात त्या बँकांना त्या संकट काळाचा सावकार म्हणून कार्य करण्याचं काम रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाला करावं लागतं. म्हणून संकटकाळाचा सावकार म्हणून कार्य करणे हे सुद्धा रिझर्व्ह बँकेचं बँकांची बँक म्हणून एक काम आहे. म्हणून ब पर्यायसुद्धा योग्य पर्याय आहे, बरोबर आहे. क पर्याय आहे व्यापारी बँकांना मार्गदर्शन करणे. व्यापारी बँकांची तरलता कमी होऊ नये, व्यापारी बँका नफा मिळविण्याच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी अडचणीत येऊ नयेत म्हणून या बँकांवर नियंत्रण ठेवण्याचं काम रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया करते. आणि ज्या बँका रिझर्व्ह बँकेने ठरवून दिलेले नियम न पाळता अधिक नफा मिळविण्याचा प्रयत्न करतात आणि नियमांची नियमांना दूर ठेवून नियम न पाळता अधिक नफा मिळविण्याचा प्रयत्न करतात, त्या बँका धोक्यात येऊ शकतात. मग अशा बँकांवर नियंत्रण ठेवतानाच त्यांना कशा पद्धतीनं बँक व्यवसाय करावयाचा याबाबत त्या ठिकाणी व्यापारी बँकांना मार्गदर्शन करण्याचं कामसुद्धा रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया करीत असते. म्हणून अ, ब आणि क हे तीनही पर्याय योग्य आहेत. म्हणून चौथा पर्याय दिलेला आहे वरील सर्व, तर वरील सर्व हा योग्य पर्याय आहे. त्यानंतर क्वेश्चन नंबर सेवन्टी फोर, प्रश्न क्रमांक चौऱ्याहत्तर. सध्या रिकामी जागा हे भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर आहेत. प्रश्न पहा नीट. सध्या रिकामी जागा हे भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर आहेत. खाली पर्याय दिलेले आहेत. अ पर्याय आहे श्री शक्तिकांत दास, ब पर्याय आहे श्री संजय मल्होत्रा आणि क पर्याय आहे डॉक्टर उर्जित पटेल आणि ड पर्याय आहे डॉक्टर रघुराम राजन. तर यापैकी सध्या म्हणजे आज भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर कोण आहेत ते आपल्याला योग्य पर्याय म्हणून निवडावयाचा आहे. तर अ आहे श्री शक्तिकांत दास, तर हा पर्याय हा अयोग्य आहे, कारण शक्ती शक्तिकांत दास हे रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर होते पण आज नाहीत, त्यांचा कार्यकाल संपला, म्हणून अ पर्याय अयोग्य आहे. ब पर्याय आहे श्री संजय मल्होत्रा, तर ब पर्याय हा योग्य पर्याय आहे, कारण आज संजय मल्होत्रा हे भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर आहेत.
त्यानंतर क पर्याय आहे डॉक्टर उर्जित पटेल. उर्जित पटेलसुद्धा आज नाहीत, पूर्वी होते. ड पर्याय आहे डॉक्टर रघुराम राजन. डॉक्टर रघुराम राजनसुद्धा आज भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर नाहीत, तर ते यापूर्वी होते. त्यामुळे ब पर्याय हा योग्य पर्याय आहे, कारण श्री संजय मल्होत्रा हे सध्या भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर आहेत. त्यानंतर क्वेश्चन नंबर सेवन्टी फाय, प्रश्न क्रमांक पंच्याहत्तर. सेबी सेबी हे सेबीचे मुख्यालय रिकामी जागा येथे आहे. सेबीचे मुख्यालय रिकामी जागा इथे आहे येथे आहे. तर सेबी ही संस्था कर्जरोखे बाजार नियंत्रण करण्यासाठी स्थापन करण्यात आलेली आहे आणि ह्या संस्थेचं मुख्यालय कुठे आहे हा प्रश्न विचारलेला आहे. सेबीचे मुख्यालय रिकामी जागा येथे आहे. खाली पर्याय दिलेला आहे अ मुंबई, ब पुणे, क दिल्ली, ड कलकत्ता. तर या चार शहरांपैकी सेबीचे मुख्यालय हेडक्वार्टर कोणत्या ठिकाणी आहे? तर अ आहे मुंबई. तर सेबीचे मुख्यालय मुंबई या ठिकाणी आहे, म्हणून अ पर्याय हा योग्य पर्याय आहे. ब पर्याय होता पुणे, क पर्याय होता दिल्ली आणि ड पर्याय होता कलकत्ता. तर सेबीचं हेड हेडक्वार्टर हे मुंबई या ठिकाणी आहे, म्हणून योग्य पर्याय आहे अ मुंबई. आणि ब पुणे, क दिल्ली आणि ड कलकत्ता हे ब, क आणि ड हे अयोग्य पर्याय आहेत. तर विद्यार्थी मित्र हो, या ठिकाणी आपण थांबूया. आपण Money and Financial Markets, मुद्रा आणि वित्तीय बाजारपेठा किंवा पैसा आणि वित्तीय बाजारपेठा या विषयावरील अभ्यासक्रमावर आधारित आपण बहुपर्यायी प्रश्नांचा अध्ययन करताना, सराव करताना पंच्याहत्तर सेवन्टी फाय क्वेश्चनचा अभ्यास केलेला आहे. आणि जे काही या अभ्यासक्रमावर आधारित बहुपर्यायी प्रश्न निर्माण होऊ शकतात त्या अनुषंगाने हे प्रश्न आपण तयार केले होते, त्याचं सविस्तर आपण अध्ययन केलं होतं. तर या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.